रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बार्शी तालुक्यातील कव्हे या गावात आलेलो आहे. तर तुम्ही हे दोन ओळू बघताय, हे जातीवंत कोसा खिल्लार वळू आहेत. तर या वळूचे फोटो व्हिडिओ पण आपण शूट केलेत, ते पण तुम्हाला आपल्या खिल्लार प्रेमी पंढरपूरकर इंस्टाग्राम I डीवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या दोन दोन्ही वळूविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. प्रवीण पोपट राऊत, राहणार कव्हे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
कधीपासून आहेत ही दोन ओळू तुमच्याकडे?
एक महिना झाला.
म्हणजे आत्ताच घेतले तुम्ही?
हा,
ह्या क्षेत्रात कधीपासून आहे, खिल्लार क्षेत्रात?
खिल्लार क्षेत्रात म्हणजे आवड पहिल्यापासूनच आहे, लहानपणापासून, पण आपल्यापाशी वळू नव्हतं.
ह वळू नव्हते.
हां, आता महिना झाला आपण घेतले दोन्ही.
हां हां म्हणजे हे वळू घ्यायचं हे कसं डोक्यात आलं, कसं?
पहिल्यापासून लहानपणापासून आवडच होती.
ह हं, हं.
हम्म.
ही आता कुठल्या कुठल्या वंशावळीच आहे वळू?
हा प्रकाश मोरे तेलसंग त्यांच्या मोठ्या सोन्याची पैदास आहे आणि कोसा आहे ती उमराणीचा सोन्या.
ह ह कसं आहे ती उमराणी सोन्या.
सोन्या
हे दोन वळू घेताना तुम्ही काय बघून घेतलं ह्याच्यात आता?
रागीटपणा, गरमपणा, जातीला प्युअर,
ह ह
शरीराची देखणी आहे ती दोन्ही बी.
ह काय म्हणजे शेतकरी आता ब बघायला गेलं तर वळूवाल्यांपेक्षा शेतकरी लई हुशार आहेत. गाय भरताना वळू पारख चांगली करतात. मग तुम्ही त्या दृष्टिकोनातून काय पारख केली ह्याच्यात?
टॉपचं वळू आहे तर पहिले नावं झालेली आहे त्यांची वळूची, दोन्ही वळूची नावं आहे ते.
ह ह
हां, ती कलेडोन कलेडोनचे आपले मच्छिंद्र बाबा माळी त्यांच्यापासलाही पांढरा.
ह ह
हां, आणि ही चिनक्याचं शितोळे, जयवंत शितोळे त्यांच्यापासला कोसा.
ह
हां, खिल्लार क्षेत्रात ती टॉपची माणसं आहेत, त्यांच्यापासली बैल आहे ती आपल्यापाशी.
ह ह ह्याची वंशावळ कुठली ते ह्याची पैदास थोडी माहिती सांगा की ह्याची.
प्रकाश मोरे तेलसंग त्यांच्या मोठ्या सोन्याची पैदास आणि ही उमराणीचा सोन्या आहे त्याची पैदास आहे.
ह ह ह
हं, मोठा सोन्या.
कसा आहे ह्या बैलाचा स्वभाव कसा आहे आता?
स्वभाव फुल रागीट, बिगर टापचा ती धरून बी देत नाही आणि काय जवळ बी येऊन देत नाही ती.
ह ह दाताला कसा आहे?
हं. दाताला नेटका कडदात आहे आता.
कडदात.
हं.
त्या म्हणजे आता पहिला मालक कोण होता ह्याचा?
आता पहिला मालक जिथना म्हणजे आपण बघितला याला ती यशवंत देव देवबा कोळेकर, राहणार जवळ तालुका सांगोला, त्यांच्यापाशी पहिल्यांदा दोन दातात होता.
ह ह
आणि पुन्हा मच्छिंद्र माळी कलेडोन यांच्याकडे गेला.
ह
पुन्हा तिथून गरंडे मेजर त्यांनी घेतला, त्यांच्याकडून वाई वाईला गेला शेंदूरजनी, तिथनं आपण खरेदी केला वाईहून.
ह ह ह हं, हं. किती गाई रेतन झाली ते ह्याच्यापासून आतापर्यंत?
आतापासून आणल्यापासून आपल्यापाशी याच्या पाच झाले ते.
तुमच्यापाशी पाच झाल्या, दहा दिवस झाला का आणून?
हम्म. दहा दिवस झाला.
ह्याच्या आधी पैदास वगैरे कुठं पडली का? किती गाई झाली त्या?
त्यांच्या घरी आहे की पैदास,
अं, ह्या बैलाची कशी आहे म्हणजे पैदास बघितली का तुम्ही?
हा. पैदास फुल रागीट आहे त्याची.
होय.
हा.
पैदास बघूनच खरेदी केला.
एक नंबरची वस्त्र पडते त्याची.
होय. कशाला चालतील ह्याची वासरं पुढं म्हणजे?
पूर्ण प- शर्यत क्षेत्रासाठी, वळू क्षेत्रासाठी चालते त्याची वस्त्र.
होय.
हं.
अं, ही पलीकडली कुठल्या बैलाची पैदास आहे?
ही उमराणीचा सोन्या.
ही उमराणी सोन्या. ह्या बैलाचा आता काय बघून तुम्ही खरेदी केला ही बैल?
देख नाही बैल, जातीला प्युअर आहे, रागीट आहे फुल.
होय. होय.
हा.
अं, कोणाकडं होता ह्याच्या आधी?
मोठा आहे, मापात आहे. हं?
ह्याच्या आधी कोणाकडं होता?
ह्याच्या आधी जेवण शितोय.
होय.
हं.
आता तुम्ही घेऊन किती दिवस झाले याला?
आता आम्ही घेऊन एक महिना झाला त्याला.
एक महिना झाले.
हं.
तरी अं, पहिल्या मालकापाशी किती गाई रेतन केले त्याने?
त्यांच्यापाशी एक हजार गाई झाले असतील ते.
हजार गाई.
हं.
दाताला कसा आहे आता?
दाताला आत्ता पाळलाय त्यानं, सव्वा दा- काय ते जुळलाय आत्ता नेटका, आता पाळलेला आहे दात पोळ्या दिवशी.
आत्ता जुळला आहे.
हं.
कसा आहे या बैला स्वभाव?
स्वभाव म्हणजे कडक आहे स्वभाव त्याचा लय.
होय.
हं.
ह्याची पैदास वगैरे तिथं बघितली का आधी?
हा, त्या मालकापाशी आहे की.
होय.
त्यांनी फोटो दावलेला, आपल्या मोबाईलमध्ये फोटो आहेत त्याचे, पैदास असलेली.
होय. कशी पडली पैदास?
पैदास एक नंबर आहे त्याची.
होय होय. म्हणजे हे आता तुम्ही नवीनच नाद केलाय, मग एकदमच दोन वळू दावणीला बांधण्याचं काय कारण आहे?
नवीन नाद केलेला. हा. आपण पहिल्यापासूनच वळू बघतच आलो, कुठला बी वळू आपल्याला माहीत आहे, कोणापाशी आहे काय आहे ते.
होय. ते म्हणजे नाद पहिल्यांदाच केलाय म्हणल्यावर एकदमच दोन कसं काय घेतलं म्हणजे तुम्ही?
दोन्ही बी टॉपची बैल आहेत आपल्याकडे, म्हणजे तसं हलकी बैल घेतली नाही, टॉपचीच बैल दोन्ही बी घेतली.
हं हं.
नाव त्यांचं पहिलंच नाव आहे, आप आपल्या द्यायच्या आधीपासून नाव आहे दोन्हीचे बी.
होय.
हम्म.
आता ह्यांचं म्हणजे रोजचं नियोजन, ह्यांना व्यायाम वगैरे काय असतंय का?
व्यायाम त्यांना छकडीला चालवणं रोज.
होय.
हां.
दुसरा काय व्यायाम?
व्यायाम मग छकडीला चालवून आणायचं रोज दोन किलोमीटर.
होय.
हम्म.
अं, खुराकात काय असतंय आता ह्यांना रोज?
खुराकात आता सध्या त्यांना शेंगदाणा पेंड, करडी पेंड, मकाचा भरडा आणि मकाची कणसं असते ती वैरणी.
होय. होय. हं हं. अं, म्हणजे आणल्यापासून त्या पलीकडच्या बैला किती गाई झाल्या आता इथं तुमच्या?
त्याच्या दहा झाल्या.
दहा झाल्या.
हम्म.
अं, काय रेट ठेवला आहे गाय भरा त्याचा?
दोन हजार रुपये रेट आहे.
दोन हजार त्याचा.
हम्म.
आणि ह्याचा अलीकडच्या ह्याचा एक दोन हजार.
त्याचा बी दोन हजारच दोन्हीचा बी.
अं, यायचं म्हणलं इथं तुमच्याकडं तर कुठनं कसं यायला लागतंय?
माल आता मालवंडी मार्गे इकडे यायचं म्हणलं तर मालवंडी, गुरपुळी,
ह.
कोरपळी आणि कव्हे.
ह.
माढ्याहून जर यायचं म्हणलं तर मालवंडीहून, इकडं वैराग भागाकून यायचं म्हणलं तर वैराग, पानगाव, कव्हे, कोरपळी आणि कव्हे.
ह. ह. ह.
आणि इकडं बार्शीहून बार्शी, कासरवडी, बळेवाडी आणि कव्हे ह्या मार्गे आलं तरी चालतंय.
ह. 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 हं. मग आता आलेल्या गायी ही कुठल्या भागातनं आली त्या जास्त?
आलेल्या काय इकडं म्हणजे परांडा तालुका, ब बार्शीतल्या काय आहे त्या.
ह. ह ह.
हं.
म्हणजे अजून लोकांना एवढं माहीत नाही म्हणायचं आत.
लोकांना एवढं माहीत नाही, आपण जाहिरात म्हणजे ॲडव्हर्टाईज केली नाही याची.
हां हां, आत्ताच आणली ती. ठीक. अं, रोज ह्यांना मग खुराकात हे काय काय असतं आता?
मकाची म मकाची चुनी, खापरी पेंड,
ह. ह.
करडी पेंड.
ह.
हां.
हं.
अं, अं, हे आणायच्या आधी तुमच्याकडे दुसरी काय जनावर होती?
रेतची होती बैल ती पलीकडली दोन. रेतचा नाद सोडून दिला आपण.
रेसची आहे ती. हं, हं.
हां,
मग आता हे दोन वळूला वळू दावणीला आल्यापासून काय वाटतंय म्हणजे?
समाधान आहे. वळू आल्यापासून चार लोक फोन बी करते ती.
हं.
पहिलं आपल्याला कोणी फोन बी केलं नाही, पण चार लोक आता फोन करायला लागले आपल्याला.
हं, हं. हं.
परत जाणार येणारा माणूस बी बघितल्याशिवाय जात नाही.
हं, हं.
समाधान आहे.
हं, हं. ठीक आहे. अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो सात एकवीस झिरो एक ब्याण्णव सव्वीस सत्याऐंशी बारा बारा.
हं. हं. ठीक आहे.